नमस्कार प्रेक्षक हो, मी अक्षता नाणेकर. प्रथमतः आपणास दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा निवडणूक यांचं बिगुल वाजलंय. अनेक इच्छुक त्यांचे अजेंडे घेऊन जनतेसमोर जात आहेत. अशा वेळी मतदार म्हणून लोकशाहीत जनतेला त्यांचा उमेदवार जाणून घेण्याचा आणि त्यानंतर सक्षम उमेदवार यास मतदान करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे उमेदवार नेमका कोण, कसा, त्याच्या भूमिका नेमक्या काय, याबाबत खेड तालुक्यातील जनतेला समजणार आहे. यासाठी पुणे लाईव्ह माध्यमातून सर्व इच्छुक उमेदवार यांची विशेष मुलाखत मी उमेदवार माझा अजेंडा या सदरात घेण्यात येईल. याबाबत खेड तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद सर्व इच्छुक उमेदवारांनी त्यांच्याबाबत पुणे लाईव्ह द्वारा प्रसिद्ध प्रश्नांची सविस्तर भूमिका जाहीर करावी. भागाच्या नेमक्या समस्या काय, नेमके काय काम करणे अपेक्षित आहे, यासह पाणी, सांडपाणी, घनकचरा, उद्योग, शेती, शिक्षण यासह अन्य पैलू यावर भूमिका प्रकट व्हावी. ती पुणे लाईव्ह न्यूज नेटवर्क मार्फत खेड तालुक्यातील जनतेला माहितीसाठी प्रदर्शित करण्यात येईल. तुमचा पक्ष कोणताही असो किंवा तुम्ही अपक्ष असो, तुमची भूमिका जनतेपर्यंत समजावी. पुणे लाईव्ह सर्वपक्षीय आणि जनतेचे माध्यम आहे. आम्ही सर्व बाजूंची वस्तुस्थिती जनतेसमोर ठेवत असतो. जनता त्यावर योग्य निर्णय घेते असा आमचा विश्वास आहे. धन्यवाद. आपण पाहत आहात पुणे लाईव्ह, जनतेच्या विश्वासास पात्र ठरलेले न्यूज नेटवर्क. तर भेटूयात मी उमेदवार माझा अजेंडा, टीम पुणे लाईव्ह, खेड तालुका. मुलाखतीसाठी संपर्क 9850917070. धन्यवाद.